नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांना आगामी खरीप हंगामात रासायनिक खत टंचाईला तोंड द्यावं लागणार नाही अशी शक्यता आता वर्तवली जाते आहे. कारण काय, तर ऑक्टोबर डिसेंबर या तिमाहीत खतांच्या उच्चांकी विक्रीनंतर केंद्र सरकारनं जानेवारी महिन्यात सर्वाधिक बारा पूर्णांक एकतीस लाख टन खतांची आयात केली आहे. यामध्ये युरिया, डीएपी, एमओपी आणि संयुक्त खतांचा समावेश आहे. त्यामुळं आगामी खरीप हंगामात शेतकऱ्यांना खत टंचाईला सामोरे जावं लागणार नाही असे अंदाज आता बांधले जाऊ लागले आहेत. मग जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान कोणत्या खतांची किती आयात केंद्र सरकारनं केली आहे, कोणत्या खताची विक्री वाढली आहे आणि या खत आयातीचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे की तोटा, यावरच आज आपण the Agrowon शोमधून बोलणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खरं म्हणजे देशातील विविध जिल्ह्यात मागील वर्षी ऐन खरीप हंगामात शेतकऱ्यांना खत टंचाईला तोंड द्यावं लागलं होतं. प्रामुख्यानं डीएपी खतांचा तुटवडा पडल्यानं शेतकऱ्यांची चांगलीच कोंडी झाली होती. राज्यातही युरियाच्या टंचाईनं शेतकऱ्यांची कोंडीच केली होती. कारण मान्सूनमध्ये देशभरातच चांगला पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांकडून रब्बी हंगामातही खतांची मागणी वाढली होती. त्यावर उपाय म्हणून केंद्र सरकारनं खतांची आयात वाढवली. परिणामी आगामी खरीपात मात्र आता खतांची टंचाई निर्माण होणार नाही असं चित्र दिसतंय. देशातील खतांचा वापर मात्र दिवसेंदिवस वाढू लागलाय. मागील तीन वर्षात खतांचा वापर तीनशे लाख टनांच्या वर पोहोचलाय. त्यामुळं आयात केलेला साठा पुरेसा ठरेल याबद्दलही आत्ताच काही सांगता येणं कठीण आहे असं जाणकार सांगतायत. राज्यातही अठ्ठावीस जिल्ह्यांपैकी दहा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर वाढलाय. आगामी खरीपात मान्सूननं चांगली साथ दिली तर खत मागणीत आणखीन वाढ होऊ शकते असा अंदाजही व्यक्त केला जाऊ लागलाय. आता केंद्र सरकारच्या अधिकृत माहितीनुसारच बोलायचं झालं तर मागील महिन्यात पाच पूर्णांक चोपन्न लाख टन युरियाची आयात करण्यात आली आहे. तर डीएपी खतांची आयात ही दोन पूर्णांक सत्तावीस लाख टन, एम ओ पीची दोन पूर्णांक एकोणीस लाख टन आणि संयुक्त खतांची दोन पूर्णांक एकतीस लाख टनांच्या घरात आयात पोहोचली आहे. गेल्या वर्षीच्या डिसेंबरच्या तुलनेत यंदाच्या जानेवारीची आयात दुप्पट आहे. गेल्या वर्षी तीन पूर्णांक बासष्ट लाख टन युरिया, शून्य पूर्णांक चौवेचाळीस लाख टन डी ए पी, एक पूर्णांक पंचेचाळीस लाख टन एम ओ पी आणि शून्य पूर्णांक त्रेसष्ट लाख टन संयुक्त खतांची आयात केंद्र सरकारनं केली होती. केंद्र सरकारच्या खत आयात वाढवण्याच्या निर्णयाचं स्वागतच केलं जात आहे. मागील वर्षीच्या चुकीतून केंद्र सरकारनं धडा घेतल्याचं बोललं सुद्धा जात आहे. रब्बी हंगामाच्या सुरुवातीला देशात खत टंचाई शेतकऱ्यांची डोके दुखी ठरली होती. त्यामुळं केंद्र सरकारनं जागतिक बाजारातून खत आयात वाढवली. परिणामी आता चारही खतांची आयात वाढल्यानं खरीप आणि आगामी रब्बी हंगामात सुद्धा टंचाईची नौबत येणार नाही असं जाणकार सांगतायत. देशात चार प्रकारच्या खतांची विक्री मागील वर्षीच्या पाचशे एकोणचाळीस लाख टनांवरून पाचशे एकोणनव्वद पूर्णांक बासष्ट लाख टनांवर पोहोचली आहे. देशातील खतांची मागणी वाढू लागली, त्यामुळं खतांच्या विक्रीत सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसारच बोलायचं झालं तर जानेवारी ते एप्रिल दोन हजार चोवीसच्या दरम्यान युरियाची तीनशे पंचेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी लाख टन विक्री झाली. मागील वर्षी याच कालावधीत तीनशे सतरा पूर्णांक एकावन्न लाख टन युरियाची विक्री झाली होती. म्हणजेच मागील वर्षीच्या तुलनेत युरिया खताची विक्री आठ पूर्णांक नऊ टक्क्यांनी वाढली आहे. विशेष म्हणजे एप्रिल ते जानेवारीच्या अंदाजित तीनशे सत्तावीस पूर्णांक एकतीस लाख टनांपेक्षाही जास्त प्रमाणात युरियाची विक्री झाली आहे. पण डीएपी खतांची विक्री मात्र एकशे तीन लाख टनांवरून नव्वद पूर्णांक एकतीस लाख टनांवर घसरली आहे. ऑक्टोबर महिन्यात डीएपी खतांचा तुटवडा असल्यानं विक्रीवर परिणाम सुद्धा झाला होता. केंद्र सरकारनं त्यानंतर डीएपी खतांची सुद्धा आयात वाढवली. खरं म्हणजे केंद्र सरकार युरियासाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना अनुदान देतं, त्यामुळे शेतकऱ्यांना डीएपीच्या तुलनेत युरिया हा स्वस्त दरात उपलब्ध होतो. परिणामी शेतकऱ्यांचा युरियाचा वापर हा भरमसाठ प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळं केंद्र सरकारनं डीएपीसह अन्य खतांवरील अनुदानात वाढ करावी असं जाणकार सुचवत आहेत, जेणेकरून शेतकरी योग्य प्रमाणात पिकांच्या आवश्यकतेनुसार खतांचा वापर करतील. देशात एप्रिल दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान एमओपीची विक्री मागील वर्षीच्या तेरा पूर्णांक पंच्याण्णव लाख टनांवरून अठरा पूर्णांक पंच्याहत्तर टक्क्यांवर पोहोचली आहे. तर संयुक्त खतांची विक्री एकशे पाच लाख टनांवरून एकशे चौतीस लाख टनांवर पोहोचली आहे. देशातील खत उत्पादन मागील एप्रिल ते सध्याच्या जानेवारीच्या कालावधीत चारशे एकोणतीस पूर्णांक तीन लाख टनांवरून चारशे छत्तीस पूर्णांक एकावन्न लाख टनांवर पोहोचलंय. म्हणजे टक्केवारी सांगायची झाली तर एक पूर्णांक सात टक्के वाढ झाली आहे. केंद्र सरकारकडून युरियासाठी एक लाख पंधरा हजार दोनशे चोवीस कोटी रुपयांवर अनुदान पोहोचलंय, तर डीएपीसाठी अठ्ठेचाळीस हजार चौदा कोटींवर. थोडक्यात काय तर देशातील रासायनिक खतांची मागणी वाढली आहे, त्यामुळं केंद्र सरकारनं आयात सुद्धा वाढवली आहे. परंतु मागील चाळीस वर्षात खतांचा वापर वाढल्यानं जमिनीचं आरोग्य धोक्यात आल्याचं तज्ज्ञ सांगतायत. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी तुमच्या कमेंट ह्या आवर्जून वाचत असतो, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.